नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel Rushi vlogs. तर लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितले असेल, आपण लास्ट व्हिडिओ कालच शूट केली आहे आणि आज लगेच दुसरी व्हिडिओ शूट करतोय. तर आजचा विषय एकदम खास विषय आहे, सगळ्यांना आवडणारी पाणीपुरी आजचा विषय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही सगळे चाललो आहे, म्हणजे मम्मी, पप्पा, मी आणि आजी. आणि आज आपलं नशीब चांगलं आहे की दादाचं आज शाखेचं ओपनिंगसुद्धा आहे तिथे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर मित्रांनो, ज्या सिरीजची तुम्ही वाट बघत होते, आपली food series is here.
डिलेक्शन ड्युटी. अरे सॉरी, तुमच्या बॅच नाही पाहिजे.
आपल्या सोबत दादा आहे. दादा, सगळ्यात पहिले तुझं नाव सांग.
माझं नाव विक्की पाटील आहे. नाशिकमध्ये मी पाणीपुरीमध्ये एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलोय, फ्लेवर्ड पाणीपुरीचं. गोड पाणी तिखट पाण्याच्या पेक्षा नाशिककरांना काहीतरी वेगळं खावायला मिळावं आणि त्यांना काहीतरी वेगळं अनुभवायला मिळावं यासाठी वा पाणीपुरीच्या नावाने मी एक छोटस युनिट चालू केलेलं आहे. याच्या शाखा नाशिक रोडला, पवन नगरला, बकाल रोडला आणि आता काठियावाडच्या समोर डी स्टुडिओच्या बाजूला आपण शाखा चालू केलेली आहे. आपल्याकडे फ्लेवर्ड पाणी आहे, जसं तू बघतोय खट्टा तिखा, हाजमा हजम.
खट्टा तिखा. मला एक सगळ्यात पहिले वा नाव, तुला वा नाव कस काय सुचलं, एक थोडं पब्लिकला आपल्या.
कसं आहे पाणीपुरीचं, कसं आहे आपल्याला सिम्पल आहे. पाणीपुरी खाल्ल्यानंतर ज्यावेळेस चव चांगली आहे, क्रिस्पीनेस आहे, त्यावेळेस प्रत्येक पाणीपुरी लवरच्या तोंडून एकच शब्द निघतो, वा काय पाणीपुरी आहे.
बरोबर, तोंडात वा.
म्हणून आपलं नाव आहे वा पाणीपुरी.
आणि आता प्रत्येक फ्लेवर आहे असं खट्टा तिखा, हाजमा हजम, प्रत्येक फ्लेवरचं एक थोडक्यात थोडक्यात एक प्रत्येक फ्लेवरचं थोडक्यात इन्फॉर्मेशन काहीतरी.
खट्टा तिखा जो फ्लेवर आहे, जो गोड तिखट, हा मिक्स फ्लेवर आहे, म्हणजे वेगवेगळे दोन फ्लेवर आपल्याला वापरायची आवश्यकता नाही.
बरोबर.
त्यानंतर हाजमा हजम जो फ्लेवर आहे तो अद्रक आणि मिरची याचा मिक्स फ्लेवर आहे, ज्याने आपल्याला एक तिखट अनुभव.
तिखटपणा जो आपण म्हणतो, बरोबर,
हा, अनेकांचा असं असतं तिखट पाहिजे तिखट पाहिजे.
तिखट पाहिजे.
तसंच चटपटा गार्लिक आहे, पूर्णपणे लसूण चा पेस्ट, म्हणजे एकदम लसणाची चटणी खाल्ल्यासारखी पाणीपुरी आपल्याला आवडते.
सारखीच पाणीपुरीची चव.
त्यानंतर आपला खट्टा मिठा, एवढं सगळं तिखट खाल्ल्यावर काहीतरी गोड पाहिजे, म्हणून गोड आंबट, म्हणून खट्टा तिखट.
बरोबर.
आणि सगळ्यात जास्त लोकांना आवडणारा कच्चा मँगो.
चव आहे
कच्चा मँगो म्हणजे कैरी पण, म्हणजे
म्हणजे थोडक्यात आंबट एक फ्लेवर हे भेटेल का?
हा आंबट, पण पाणीपुरीत आंबट म्हणजे दात असे खट्टेच झाले मला, असा तो प्रकार आहे.
हा, ओके. आणि अजून एक प्रश्न, आपण भरपूर ठिकाणी पाणीपुरी खातो, बाकीच्या पाणीपुरी आणि वा पाणीपुरीमध्ये जो एक मेजर डिफरन्स आहे तो काय असू शकतो?
सिंपल आहे. एक साधारणपणे मी तुम्हालाच उदाहरण देतो, प्रेक्षकांना पण सांगतो. ज्यावेळेस आपण पाणीपुरीची प्लेट घेतो, 7 पुऱ्या घेतो, त्यातल्या पहिल्या 2 क्रिस्पी लागतात, नंतरच्या मेल्ट होतात.
बरोबर बरोबर. आणि बाकी सादळून जातात.
आमच्याकडे कसं आहे, एक साधारणपणे बघा, ही जी पुरी आहे ही पूर्णपणे क्रिस्पी आहे.
बरोबर, क्रिस्पी पण.
हा क्रिस्पीनेसच सगळ्यात USP असला पाहिजे. तर ज्यावेळेस तुम्ही पाणीपुरी आमच्याकडे खातात, ही पुरी आहे, ही तुम्हाला पुरी भरायची आहे, ही भरल्यानंतर
बरोबर. म्हणजे जे फ्लेवर्स पाहिजे ते आपण प्रत्येक वेगवेगळ्या पुरीमध्ये एन्जॉय करू शकतो.
हो, पण मग हो, पण ही पुरी भरल्यानंतर तो क्रिस्पीनेस तसाच राहील आणि तुम्ही विदिन 10 सेकंड ती पुरी खातायत.
तसाच राहतो, बरोबर, खाऊ शकतो. तर मित्रांनो आपल्या
जस्ट वन वर्ड, वा.
जस्ट वन वर्ड वा. Thank you दादा.
Thank you. गाडी तिथे पण होती.
चव कशी वाटली?
तुम्हाला क्रिकेट घ्यायचं ना?
हा,
खूप छान आहे. असं पाणीपुरी मी पहिल्यांदाच खाल्ली.
वा, कशी वाटली चव?
वा वा, पाणीपुरी सारखी छान, एकदम खूपच आवडली आणि हे सिस्टम भारी बनवलंय सगळं.
हेच मेन.
हो.
तर मित्रांनो प्लेटमध्ये आपल्याला बटाटा, हरभरा, त्याच्यानंतर शेव आणि पुरी आपल्याला सगळं मिक्सअप मध्ये भेटतं, म्हणजे भरून देतात. त्याच्यानंतर फक्त आपल्याला इथे नळ दिले, त्या नळांमधून आपल्याला घ्यायचं. तर आपण सगळ्यात पहिले आता सगळे फ्लेवर्स ट्राय करू. खट्टा तिखा फ्लेवर आपण ट्राय करू.
खट्टा तिखा जो फ्लेवर आहे तो थोडा आंबट आणि थोडा तिखट, म्हणजे चरका मारणारा थोडा फ्लेवर आहे घशाला. नेक्स्ट फ्लेवर आपला हाजमा हजम. तुम्ही जर हाजमोलाच्या गोळ्या ट्राय केल्या असतील तर त्या टाईप मध्ये थोडा हा फ्लेवर येतो. त्याच्यानंतर चटपटा गार्लिक. गार्लिक म्हटलं की लसूण, लसूणची थोडीशी चव आहे, म्हणजे लसूणची जी पेस्ट आहे त्या टाईप मध्ये थोडी चव आहे आणि तिखट आहे थोडं. नेक्स्ट आहे खट्टा मीठा. जो खट्टा मीठा फ्लेवर आहे तो सिमिलर टू खट्टा तीखा आहे, फक्त हा गोड फ्लेवर आहे. ऍट लास्ट कच्चा मँगो, काहीतरी युनिक फ्लेवर आहे. जे मँगो आपण म्हणतो कैरीचा जो फ्लेवर आहे तो या कच्चा मँगो फ्लेवर मध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे फ्लेवर्स ट्राय करायचे असतील तर के सिटी मॉल आहे आपला उंटवाडीच्या इथला, त्याच्या समोर या एक्झॅक्ट वा पाणीपुरी आहे, शाखा क्रमांक 5. तर लवकर लवकर व्हिजिट करा. Thank you.
तर मित्रांनो, कसा होता आपला पहिला फूड व्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया आपण एखाद्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.